नमस्कार, आज आपण बनवतोय मस्त शेवई उपमा किंवा मसाला शेवई सुद्धा बोलू शकतो. तर शेवई उपमा बनवण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतले. तेल गरम झाले की त्यामध्ये पाव चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडली की लगेचच जिरे, कढीपत्ता तसेच दोन ते तीन कट केलेल्या मिरचीचे तुकडे, अर्धी वाटी कांदा. कांदा घातल्यानंतर फोडणी अर्धा ते एक मिनिट परतवून घेऊया. तर बघा, अर्धा ते एक मिनिट फोडणी परतवून घेतली. आता फोडणीमध्ये अर्धी वाटी टोमॅटो, पाव वाटी गाजर, पाव वाटी ओला मटार, पाव वाटी कांद्याची पात आणि पाव वाटी शेंगदाणे घेतले. आता या भाज्या एक ते दोन मिनिटांसाठी परतवून घेऊया. भाज्या परतवून घेतल्यामुळे जो काही भाजीमध्ये हिरवटपणा असतो तो निघून जातो. त्यामुळे नेहमी भाज्या अशा प्रकारे परतवून घ्यायच्या. तसेच फोडणीमध्ये आपण आपल्याला आवडतील त्या भाज्या घालू शकतो किंवा तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. यामुळे टेस्ट अजून जास्त वाढते. तर बघा, एक ते दोन मिनिटांसाठी भाज्या परतवून घेतल्या. गॅस मध्यम आचेवर करायचा आणि मध्यम आचेवर भाज्या दोन ते तीन मिनिट उकळवून घ्यायच्या. म्हणजे ज्या काही कठीण भाज्या असतील त्या छान सॉफ्ट होतील, खास करून गाजर. तर भाज्या छान उकळवून घेतल्या, एकदा व्यवस्थित हलवून घेऊया. तर बघा, या ठिकाणी मी भाजलेल्या शेवया घेतलेल्या आहेत. जर शेवई आपण घरगुती केलेली असेल तर पहिल्यांदा शेवई आपल्याला तेलामध्ये किंवा तुपामध्ये भाजून घ्यावी लागेल, तरच ती शेवई शिजल्यानंतर मोकळी सुटसुटीत होईल. तर आता ही शेवई आपण फक्त अर्धा ते एक मिनिट परतवून घेऊया, जेणेकरून सगळ्या भाज्या व्यवस्थित शेवईबरोबर मिक्स होतील. तर बघा, अर्धा ते एक मिनिट शेवया परतवून घेतल्या. आता यामध्ये काही मसाले घालूया. तर एक चमचा लाल मिरची पावडर आणि गरजेनुसार हळद. त्याच्यानंतर थोडीशी कट केलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला शेवई शिजवण्यासाठी गरम पाणी घालायचं आहे. तर या ठिकाणी मी दोन वाटी शेवई घेतल्या होत्या, म्हणून पाणी मी अडीच वाटी एवढं घेतलेलं आहे. तर शेवयामध्ये थंड पाणी घालू नका, नेहमी गरम पाणी घालायचं, म्हणजे शेवया छान मोकळ्या मोकळ्या होतात, त्याचा अजिबात लगदा बनत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं जर आपण शेवयामध्ये जास्त भाज्या घातल्या असतील किंवा घरगुती शेवया केल्या असतील तर. तर बघा, चवीनुसार एक चमचा मीठ घाला. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित हलवून घेऊया.
तर बघा, शेवया व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर दोन ते तीन मिनिटांसाठी वाफवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या व्यवस्थित शिजल्या जातील. तर बघा, दोन ते तीन मिनिट नंतर मस्त शेवया मोकळ्या मोकळ्या शिजलेल्या आहेत. तर या ठिकाणी घरगुती बनवलेल्या शेवया असतील तर चार ते पाच मिनिट शिजवून घ्या, म्हणजे त्या मऊसूत शिजल्या जातील. तर या ठिकाणी मस्त शेवई उपमा तयार झालेला आहे. हा नाश्ता तुम्ही सकाळच्या वेळी किंवा संध्याकाळी हलक्या फुलक्या भुकेसाठी बनवू शकता. अवघ्या दहा ते पंधरा मिनिटमध्ये बनवून तयार होतो. तर ही साधी सोपी रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.